हे स्थान श्री चक्रधर स्वामींच्या वास्तव्यामुळे पवित्र मानलं जातं. इथे चक्रधर स्वामींचं वास्तव्य होतं आणि महत्त्वाचं म्हणजे स्थानिक परंपरेनुसार या डोंगरावर येऊन श्री स्वामींनी अनेक भक्तांना आशीर्वाद सुद्धा दिलेला आहे. मंदिराच्या परिसरात पवित्र झरे आहेत, नैसर्गिक सौंदर्य आणि डोंगराळ प्रदेश हे सर्व ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं मानलं जातं. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या आणि पवित्र आणि ऐतिहासिक स्थळाला आपण भेट देतोय. आपल्या समोर दिसत असेल श्री क्षेत्र सौरंग्या दत्त मंदिर.
या मंदिराला भेट देण्यासाठी दोन गोष्टी आहेत. आपण जर नाशिकवरून येत असू तर नारायणगाव मंचरच्या पुढे आपल्याला हा परिसर लागेल आणि जर पुण्यावरून तुम्ही तिकडे जर जाणार असाल तर राजगुरुनगरच्या अगदी पुढे जो नवीन हायवे झालेला आहे, आता मी ज्या चाल मी जातोय तो जुना हायवे आहे जो राजगुरुनगरच्या पुढे आहे, तिथून मधून मी गेलेलो आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला पेठचा जो परिसर आहे तो पेठचा परिसर दिसू लागतो आणि अगदी लांबूनच तो सौरंग्याचा जो डोंगर आहे तो सुद्धा अगदी जवळ आपल्याला भासू लागतो.
पेठचा हा सगळा परिसर आहे.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सौरंग्याकडे जाता त्यावेळेस तिथे दोन रस्ते आहेत.
आम्ही थोडंसं चुकलो होतो, तर आपल्याला हे दिसत असेल इथे बोर्ड आहे सौरंग्या देवस्थान पेठ, हे तर या साईडला आपल्याला जायचं आहे आणि पुढे सरळ नाही आहे.
त्या दोन रस्त्यापैकी जो वरील रस्ता आहे, इथे बघा पाटी दिसत असेल, त्या पाटीकडे आपण थोडंसं तिकडे लक्ष देऊन आपल्याला सौरंग्या डोंगराकडे जायचं आहे. अगदी सुंदर असा परिसर आहे अवतीभोवतीचा आणि इथे खरं तर बटाटा याची खूप मोठ्या प्रमाणात लागवड केली केली जाते.
आम्ही थोडंसं पुढे गेलो होतो, पुन्हा मागे येतोय.
आणि ज्यावेळेस महत्त्वाची गोष्ट काय माहिती का, ज्यावेळेस आपण पुढे जाऊ लागतो ना, हा डोंगर एकदम उंच जागेवर आहे, म्हणजे चढ आहे, जागेवरच चढ आहे आणि त्यातल्या त्यात त्या रस्त्याची म्हणजे दयनीय अवस्था तर प्रचंड वाईट झालेली आहे, त्यामुळे गाडी खूप स्लिप होते आणि आम्ही तिघे स्कूटीवर असल्याने ही गाडी वरती जाता जाता खरं तर खूप त्रास देत होती. तिचा पूर्ण पिकअप गेला होता, अक्षरशः ती मध्येच बंद पडत होती. इतका हा डोंगर जाग्यावर तीव्र असा चढ आहे, तीव्र असा उतार पण आहे, चढताना मात्र दमछाक होऊ लागते आपली. त्यामुळे गाडी झालीच तर शक्यतो आपण कुठेतरी खाली जे दोन ते तीन ठिकाण पार्किंग केलेलं आहे तिथे पार्किंग तुम्ही करू शकता आहात.
भयानक असा प्रवास होता, म्हणजे जाग्यावरच तो डोंगर हे आहे. आणि आता आपण ज्या दत्त मंदिराकडे आपण दर्शन घेण्यासाठी पोहोचलो आपण. पण खरं तर हा प्रवास मला वाटतं की शक्यतो आपण टाळावं इथे टू व्हीलर, कारण माझी गाडीसुद्धा आहे ना अगदी म्हणजे तिने पूर्ण पिकअप सोडला होता, अजिबात ती वरती येण्याचं धाडसच करत नव्हते, अशा अशा पद्धतीचं स्वरूप होतं. आणि काही प्रवासीसुद्धा जे पुढे आलेले आहेत त्यांनी पण सांगितलं आहे की आम्ही अक्षरशः जीव मुठीत घेऊन वरती आलेलो आहे. तर हे मंदिर पण इथे
फ्रेंड बरोबर यायची, पण मला एकदाच मिळालं यायला. आई नाही पाठवायची मला.
तर सौरंग्या डोंगरावर वसलेलं मंदिर खरं तर हे एकमुखी दत्त मंदिर आहे आणि त्यामुळेच प्रसिद्ध असं हे ठिकाण आहे, जिथे दत्तात्रय प्रभूंच्या मूर्तीला मुख्य स्थान आहे. आणि मंदिर परिसर पूर्ण शांत म्हणजे शांततापूर्ण आहे आणि इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला निसर्गाचा गोडवा आणि देव. आता खरं तर मंदिराची ज्यावेळेस ओळख घेऊ लागतो किंवा मंदिराविषयी माहिती घेऊ लागतो, तर जेव्हा आपण या मंदिराकडे येतो ना, तेव्हा सुरुवातीला तुम्हाला मंदिराचं प्रवेशद्वार दिसेल या पद्धतीचं. मंदिराच्या पायथ्याशी येऊन तुम्ही जाणता की इथे प्रत्येक ऐतिहासिक ठिकाण नाही तर हजारो भक्तांच्या श्रद्धेचं एक वेगळं असं ठिकाण आपल्याला दिसून येईल.
दोन मिनिटात.
खरं तर जेव्हा आपण मंदिराकडे येतो ना, तेव्हा सुरुवातीला तुम्हाला मंदिराचा प्रवेशद्वार दिसतो. पाहता क्षणी एक मनात आदर निर्माण होतो, श्रद्धा निर्माण होते. मंदिराच्या पायथ्याशी येऊन तुम्ही जाणता की इथे फक्त ऐतिहासिक ठिकाण नाही तर हजारो भक्तांच्या श्रद्धेची कहाणी सुद्धा इथे दडलेली आहे. आता मंदिराच्या स्थापत्यात साधेपणा आणि पवित्रतेचे सुंदर संगम दिसून येतोय. बाहेरून जर पाहिलं तर साधं, पण आतमध्ये प्रवेश केल्यावर मूर्ती आणि दिव्याच्या उजेडाने एक अद्भुत वातावरण निर्माण झालेलं होतं. श्रद्धाळू लोकांची उपस्थिती आणि धीमे भक्तिपूर्व मंत्र प्रत्येकाच्या मनात अगदी शांततेची आपल्याला ओढ निर्माण करून देत असते. आता अनेकांना असाही प्रश्न असेल की या ठिकाणच्या ऐतिहासिक किंवा या ठिकाणचं ऐतिहासिक महत्त्व काय, तर सौरंग्या दत्त मंदिराची स्थापना अनेक शतकापूर्वी झालेली आहे. हे स्थान श्री चक्रधर स्वामींच्या वास्तव्यामुळे पवित्र मानलं जातं. इथे चक्रधर स्वामींचं वास्तव्य होतं आणि महत्त्वाचं म्हणजे स्थानिक परंपरेनुसार या डोंगरावर येऊन श्री स्वामींनी अनेक भक्तांना आशीर्वाद सुद्धा दिलेला आहे. मंदिराच्या परिसरात पवित्र झरे आहेत, नैसर्गिक सौंदर्य आणि डोंगराळ प्रदेश हे सर्व ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं मानलं जातं. आणि महत्त्वाची गोष्ट काय असेल माहिती आहे का, या मंदिरामध्ये स्थापत्य आणि स्थानिक लोकांच्या श्रद्धेने आणि समर्पण भावनेने बनलेले आहे. शतकानुशतके भक्त विविध उत्सवामध्ये, पूजांमध्ये सहभागी होतात, इथे येतात. तुम्हाला इथे वाटते की इतिहास फक्त भिंतीवर नाही तर प्रत्येक दगडात, झऱ्यात आणि प्रत्येक गवताच्या कड्यावर किंवा गवताच्या पानावर आणि कड्या कपाऱ्यात सुद्धा आपल्याला तो रुजलेला आणि भिनलेला दिसून येतोय.